वैजापुरात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उपजिल्हा रुग्णालयात सीटी स्कॅन सेवेचे दृक प्रणालीद्वारे आज रविवार रोजी लोकार्पण करण्यात आले. दरम्यान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या हस्ते सीटी स्कॅन यंत्राचे फीत कापून औपचारिक लोकार्पण करण्यात आले.
Yellow Tunes dot
उपजिल्हा रुग्णालयात पार पडलेल्या या कार्यक्रमास जिल्हा बँकेचे संचालक डॉक्टर दिनेश परदेशी, आरोग्य सेवा परिमंडळाच्या उपसंचालिका डॉक्टर कांचन वानोरे, वैद्यकीय अधीक्षक बी एन मोरे, डॉक्टर सुधाकर मुंडे, उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब Jagtap, माजी उपनगराध्यक्ष साबेर खान, डॉक्टर सुभाष भोपळे, डॉक्टर राजू डोंगरे यांची प्रमुख उपस्थिती बघावयास मिळाली.
This music Yellow Tunes dot
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या ऑनलाईन उपस्थितीत ठाणे येथे झालेल्या राज्यातील वैजार वैजापूर व गोंदिया या दोन ठिकाणी सीटी स्कॅन सेवेचा तर राज्यातील आठ परिमंडळात आठ कर्करोग व्हॅन, तीनशे सदुसष्ट रुग्णवाहिका, डिजिटल हँडहेल्ड मशीन व इतर सुविधांचा लोकार्पण सोहळा आज पार पडला.
Yellow Tunes dot
या प्रसंगी आमदार रमेश बोरनारे यांनी बोलताना सांगितले की दोन आठवड्यापूर्वी घेण्यात आलेल्या उपजिल्हा रुग्णालयातील आढावा बैठकीत कमतरता असलेल्या संसाधनांची वैद्यकीय अधीक्षकांकडे चौकशी करून सीटी स्कॅन सेवा सुरू करण्यासाठी सतत पाठपुरावा केला व त्यास यश मिळाले असून प्रतिनियुक्तीवर असलेल्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांऐवजी कायमस्वरूपी अधिकारी व कर्मचारी उपलब्ध करण्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचे त्यांनी बोलताना सांगितले.
This music alone. This music alone. Yellow Tunes dot net.
रुग्णालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थानाची इमारत उभी करण्यासाठी देखील पत्रव्यवहार करत असल्याचे आमदार बोरनारे यांनी बोलताना सांगितले. जिल्हा बँकेचे संचालक डॉक्टर दिनेश परदेशी यांनी राज्य शासनाने रुग्णालयात उपलब्ध करून दिलेल्या सुविधांचा राज्य सरकारचे आभार मानले. या कार्यक्रमाला बाजार समितीचे सभापती रामहरी जाधव, शहरप्रमुख राजेंद्र साळुंके, संचालक गणेश इंगळे, प्रशांत त्रिभुवन, कल्याण जगताप, अमीर अली, डॉक्टर प्रशांत बडे, डॉक्टर Rizwan Shaikh, Krishna diagnostic सेंटरची टीमसह रुग्णालयातील डॉक्टर.
This music dot net.